आज दिनांक 8/4/2024 या दिवशी आपल्या विद्यालयाचे आदरणीय कविवर्य, ज्यांचे कार्यक्रम यूट्यूबवर पण आहेत, असे काळे सर यांचा 52वा वाढदिवस असल्यामुळे मी आपल्या विद्यालयाचे आदरणीय प्राचार्य सोनवणे सर यांना अशी विनंती करतो की त्यांनी त्यांना, काळे सरांना पुष्पगुच्छ व शाल देऊन त्यांना शुभेच्छा द्याव्यात. पुष्पगुच्छ दिल्याच्या नंतर टाळ्या, तीन टाळी जोरात झाली पाहिजे बघा. काळे सरांनी आपल्या शाळेला महामानवांची 10 पुस्तके सप्रेम भेट दिली आहे. जोरात.
Happy birthday to you. Happy birthday to you, dear Kale sir. Happy birthday, Kale sir. वाढदिवसाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. तुम जियो हजारों साल और साल के दिन हो 50,000. तुम जियो हजारों साल और साल के दिन हो 50,000. वाढदिवसाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. सन्माननीय काळे सर यांनी वाढदिवसाच्या निमित्ताने आपल्या शाळेसाठी महामानवांच्या पुस्तक या ठिकाणी भेट दिलेले आहेत ग्रंथालयासाठी. 10 महामानवांचे पुस्तक या ठिकाणी आपल्या शाळेला सप्रेम भेट दिलेले आहेत वाढदिवसाच्या निमित्ताने. तर श्रीमान काळे सर यांना अशी विनंती करतो की त्यांनी श्री सोनवणे सर यांच्याकडे हा पुस्तकाचा संच या ठिकाणी सुपूर्द करायचा आहे.